नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. साधारणपणे कोणी पाहुणे येणार असतील तर या जेवायला आमच्याकडे असं म्हणण्याची पद्धत आहे. तर जेवायला बोलावलं याच्यामध्ये विशेष काय आहे म्हणजे मला काही कळत नाही. म्हणजे हे ठीक आहे की पुणेकर सहजपणे कोणाला जेवायला बोलावत नाहीत अशी त्यांची ख्याती आहे. म्हणजे मला आठवतं, आमचे एक मित्र होते पुण्यामध्ये, आम्ही तेव्हा कॉलेजमध्ये होतो. ते मला म्हणायचं की या 4 वाजता जरा गप्पा मारू. मग त्यांच्याकडे जायचं, ते ज्येष्ठ मित्र होते आणि बरंच काही आम्हाला समजावून सांगायचे. 4 वाजता आम्ही सगळे त्यांच्याकडे जायचो, सगळी मुलं. आणि मग ते 5 वाजता म्हणायचे की आता 5 वाजले, चहाची वेळ झाली, मी चहा घेऊन येतो. आम्ही खाली वाट बघायचो की हे चहा घेऊन येतील. ते 15 मिनिटांनी खाली यायचे आणि म्हणायचे मी चहा घेऊन आलो, आता आपण बोलूया. अरे म्हटलं, आम्हाला वाटलं की चहा घेऊन आलो म्हणजे आमच्यासाठी चहा घेऊन येतील अशी आम्हाला कल्पना असायची. तर पुणेकर काही सहजपणे कोणाला जेवायला बोलावत नाहीत अशी पुणेकरांची ख्याती. आता पुणे सुद्धा बदललंय, त्यामुळे आता असं काही उरलं नाही. पण एकूणच जेवायला बोलावणं ही काही तशी खरं म्हणजे आता माझ्या सगळ्या कार्यक्रमावर एवढे मित्र कमेंट करत असतात आणि काही प्रेमाने कमेंट करतात, काही छान कमेंट करतात. मी सांगितलंच ना की संजय आवटे गदा गदा हलू नका, खुर्चीत एका जागी बसा, अशी कमेंट असते. माझी दाढी अनेकांना आवडते आहे, त्यावरही काही फार सभ्य कमेंट्स मला दिसतात की त्या दाढीच्या अनुषंगानं अशी काही कमेंट आहे. त्याच्यानंतर एकानं असं म्हटलंय की मी फार इतरांना मूर्ख समजतो आणि स्वतःला फार शहाणा समजतो, असं असं काहीतरी वाटतं माझ्या एकूण आविर्भावामुळे. आता आपण शहाणे असलो तर आपण करणार काय, हाही खरं म्हणजे मुद्दा आहेच. पण एनिवे, मुद्दा असा आहे की आणि कोणाला असं वाटलं की आपण मूर्ख आहोत तर त्याला आपण काय करणार. तुम्हाला गंमत माहिती आहे का, अनेकदा तू काय मला मूर्ख समजतो का असं जे लोक म्हणतात ना, त्यांना कुठेतरी खात्री असते आतूनच की आपण बहुधा मूर्ख असणार, त्यामुळे ते सोडून द्या. मुद्दा असा की समजा मी तुम्हाला म्हटलं की जेवायला या, तुम्ही या, येणार नाही, जमेल जमणार नाही, पण जेवायला येणं ही जेवायला बोलावणं ही बातमी कशी होऊ शकते? पण ती बातमी झालेली आहे. तुमच्यापैकी काही जणांच्या लक्षात मुद्दा आला असेल, काही जणांच्या जरा उशिरा येईल. गंमत अशी आहे, शरद पवारांनी जेवणाचं आमंत्रण दिलेलं आहे तिघांना. हे तिघे कोण? एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अजित पवार महाराष्ट्राचे आणखी एक उपमुख्यमंत्री. या तिघांना जेवायला बोलावलं आणि सगळीकडे बातम्या सुरू झाल्या की शरद पवारांनी जेवायला बोलावलं. तर शरद पवारांनी जेवायला बोलावण्यात बातमी कशी असा प्रश्न अनेकांना पडेल. पण बातम्यांमध्ये कसं राहायचं हे शरद पवारांना फार नीटपणे उमगत असावं बहुतेक, त्यामुळे त्यांनी हा प्रयोग केलेला दिसतोय. आता प्रत्यक्षात काय घडेल माहिती नाहीये, पण शरद पवारांचं हे पत्र सध्या चर्चेत आहे. सध्या पत्रांचा जमाना आहे, म्हणजे मला कळत नाही की कधीतरी असं मला वाटलं होतं की जेव्हा व्हॉट्सअप आलं की आता पत्रलेखन नावाची कला संपून जाईल असं मला वाटलं होतं की आता पत्रलेखन कोण, म्हणजे पूर्वी असं असायचं ना की अगदी आम्ही जेव्हा शाळेमध्ये होतो पत्र कसं लिहायचं, मायना कसा असायचा, म्हणजे तीर्थरूप आणि तीर्थ स्वरूप याच्यामध्ये सुद्धा फरक आहे.
मायना कसा असेल, समारोप कसा असेल वगैरे, आपले पत्र मिळाले, मजकूर समजला वगैरे असं सगळं ते असायचं. तर आता हळूहळू पत्रलेखन कमी होत जाईल, कारण आता व्हॉट्सअप आल्यामुळे कोण कशाला पत्र लिहित बसेल, लोक फटकन व्हॉट्सअप करतात. आमच्याकडे तर आता उद्या रजा पाहिजे असा सुद्धा लगेच अर्ज व्हॉट्सअपवर कलिग्ज आम्हाला पाठवतात की सर उद्या इकडे चाललोय, रजा पाहिजे. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी आता सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे रजेचा अर्ज जर व्हॉट्सअपवर येत असेल तर मग पुन्हा वेगळ्या पत्रलेखनाची काही गरज नाही अशी पण शक्यता वाटत होती. पण भलतंच घडलंय. आता पत्रलेखनाची कला पुन्हा एकदा येते की काय, म्हणजे ते अस्तंगत होण्याऐवजी पुन्हा पत्रलेखन सुरू होतं की काय असं वाटावं असा हा काळ आहे. दरम्यानच्या काळात अजित पवारांचं पत्र आलं, त्यावर पण आपण एक कार्यक्रम केला. त्याच्यानंतर अजित पवारांना उत्तर देणारं एक बारामतीकर अशा नावाने एक पत्र आलं, त्याच्या अनुषंगाने आपण बऱ्यापैकी चर्चा केली. आता शरद पवारांचं पत्र आहे. शरद पवारांचं पत्र आहे ते आहे मुख्यमंत्र्यांना आणि त्याची कॉपी त्यांनी दिलेली आहे उपमुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना. पत्र काय, गंमत अशी की येत्या शनिवारी म्हणजे 2 तारखेला बारामतीमध्ये एक कार्यक्रम आहे. कार्यक्रम काय आहे? महारोजगार मेळावा. महारोजगार मेळावा आहे, पण त्याचं नाव आहे नमो महारोजगार मेळावा असा हा कार्यक्रम आहे. आणि हा जो नमो महारोजगार मेळावा आहे की ज्याच्यामध्ये प्रामुख्याने तरुणांना रोजगार दिले जातील आणि रोजगार हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे आता निवडणुकीच्या तोंडावर हा विषय तसाही महत्वाचा आहे. त्यामुळे बारामतीमध्ये नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन केलं गेलेलं आहे. हा मेळावा होतोय बारामतीमध्ये, त्याची अर्थातच निमंत्रण पत्रिका आहे, कार्यक्रम सरकारी आहे. या सरकारी कार्यक्रमाची जी पत्रिका आली त्या पत्रिकेवर शरद पवारांचं नाव नाही. आता खरं म्हणजे शरद पवार हे बारामतीचे आहेत, राज्यसभेचे खासदार आहेत, सुप्रिया सुळे या लोकसभेच्या खासदार आहेत, वंदना चव्हाणांचं नाव आहे पण यांची नावं नाही आहेत. आता खरं म्हणजे हा मुद्दा आश्चर्यकारक आहे की तिथल्या ज्या स्थानिक खासदार आहेत त्यांचा उल्लेख असलाच पाहिजे. कार्यक्रम सरकारी आहे का, सरकारी म्हणजे काही कुठल्या पक्षीय नाहीये. नमो महारोजगार मेळावा हा मुळात केंद्र सरकारचा कार्यक्रम आहे, केंद्र सरकारची योजना आहे आणि केंद्राचा कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमाला प्रोटोकॉलनुसार, शिष्टाचारानुसार स्थानिक खासदार असणं अपेक्षित आहे आणि स्थानिक लोकसभा आणि राज्यसभा दोन्ही खासदार खरं म्हणजे असायला पाहिजे. पण त्यामध्ये शरद पवारांचं नाव नाही, सुप्रिया सुळेंना निमंत्रण नाही, वंदना चव्हाणांचं नाव आहे, वंदना चव्हाण पुण्याच्या आहेत पण त्यांचं नाव आहे, पण शरद पवारांचं मात्र नाव नाहीये. आता हे सगळं सुरू असताना शरद पवारांनी शांतपणे पत्र लिहिलेलं आहे. म्हणजे माझं नाव कसं नाही वगैरे अशी टीका न करता एक छान पत्र लिहिलं आहे. ते पत्र असं आहे, मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे की आपण शनिवार दिनांक 2 मार्च 2024 रोजी बारामती येथे शासकीय दौऱ्यानिमित्त येत असल्याचे समजले. सदर शासकीय कार्यक्रम प्रसंगी संसद सदस्य या नात्याने मला आणि सौ सुप्रिया सुळे यांना उपस्थित राहायला आवडेल. हे किती म्हणजे मला फार छान वाटलं की ज्याप्रमाणे आमचे काही सहकारी मला असं म्हणतात की सर त्या अमुक अमुक कार्यक्रमाला मला जायला आवडेल, मी जाऊ का, अशा अगदी एवढ्या नम्रपणे त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे की आपला कार्यक्रम आहे त्यामध्ये माझं नाव कसं नाही, हे शिष्टाचाराला अनुसरून नाही वगैरे असा मुद्दा नाहीये, मला या कार्यक्रमाला यायला आवडेल, माझी इच्छा आहे.
बरं, आता पुढे गंमत बघा. तसेच उक्त दिनी, हे उक्त दिनी वगैरे जे काही शब्द आहेत ते तर म्हणजे फारच थोर आहेत. तसेच उक्त दिनी महारोजगार मेळाव्याचे आयोजन मी संस्थापक अध्यक्ष असलेल्या विद्या प्रतिष्ठान विद्यानगरी बारामती येथील मैदानात करण्यात येत असल्याने संस्थेचा अध्यक्ष या नात्याने मी आपल्या संस्थेच्या प्रांगणात यथोचित स्वागत करू इच्छितो. म्हणजे जिथे कार्यक्रम होतोय ती संस्था माझी आहे, संस्था मी स्थापन केलेली आहे, मी संस्थापक अध्यक्ष आहे असं काही म्हटलेलं नाहीये. आणि मी संस्थापक अध्यक्ष असून सुद्धा साधा प्रोटोकॉलनुसार मला निमंत्रण नाही असं पण काही नाहीये. पण आता मी संस्थापक अध्यक्ष आहे तर काय करणार, मी आता आहे बाबा, मी संस्थापक अध्यक्ष आहे, त्याच मैदानामध्ये कार्यक्रम होतो आहे आणि असे आपण तिघही येत आहात, एवढा मोठा कार्यक्रम आहे. मी संस्थापक अध्यक्ष असल्यामुळे एका अर्थानं अप्रत्यक्षपणे यजमान आहे, त्यामुळे मला या कार्यक्रमाला तुमच्या उपस्थित राहायचंच आहे. पण तेवढंच नाही, केवळ तुमचं स्वागत पण मला मी केलं पाहिजे, कारण मी यजमान आहे, संस्था माझी आहे, माझ्या संस्थेच्या प्रांगणामध्ये तुम्ही येत आहात हे पण कंसात आहेच, आणि तेव्हा तुमचं स्वागत करायला मला आवडेल. बरं, ठीक आहे. पुढे करिता विद्या प्रतिष्ठान विद्यानगरी बारामती येथील अतिथी निवासामध्ये आपल्याला मी चहा पानासाठी निमंत्रित करू इच्छितो, त्यामुळे आपण चहासाठी यावं असं एकूण चाय पे चर्चा असे असे छान ते पत्र आहे. पुढचा मुद्दा असा आहे, एकनाथ शिंदेना उद्देशून आपण मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर बारामती शहरात प्रथमतः येत आहात, याचा मला मनोमन आनंद आहे. बारामती येथील गोविंद बाग या माझ्या निवासस्थानी आतिथ्य भोजनाचा आस्वाद घ्यावा असे मी आपणास दूरध्वनीवरून निमंत्रण यापूर्वीच दिले आहे. म्हणजे फोन पण झालेला आहे बरं का, पण असं नको की पत्र पाठवलं आणि प्रत्यक्ष बोललोच नाही, फोन झालेला आहे आणि फोनवर निमंत्रण दिलेलं आहे. कृपया नमो महारोजगार मेळाव्यानंतर आपण मंत्रिमंडळातल्या इतर सहकाऱ्यांसह या निमंत्रणाचा देखील स्वीकार करावा. दोन्ही सस्नेह निमंत्रणाचा आमंत्रणाचा आपण स्वीकार कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. कळावे. आपला sharad pawar. आणि अर्थातच पत्र आहे एकनाथ शिंदेंना आणि प्रतिलिपी पुढे असं म्हटलंय, खालील मान्यवरांना विनंती, आपणास देखील सस्नेह निमंत्रित करत असून कृपया निमंत्रणाचा स्वीकार करावा. प्रतिलिपी कोण? एक देवेंद्र गंगाधरराव फडणवीस आणि दोन अजित अनंतराव पवार. आता करे तो क्या करे, म्हणजे असं आहे की मुळात माझी इच्छा आहे कार्यक्रमाला यायची, आता असं कोणी म्हटल्यावर त्याला नाही कसं म्हणायचं? बरं, तोही माणूस 84 वर्षांचा, एवढा मोठा नेता महाराष्ट्रातला, देशातला, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रातले संरक्षण मंत्री, कृषी मंत्री, त्याचप्रमाणे राज्यसभेचे विद्यमान खासदार, ज्या संस्थेत कार्यक्रम होतोय त्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, आता अशा माणसाला नाही कसं म्हणायचं?
बरं, नाही म्हटलं तरी पंचायत. त्यामुळे काय होईल? अजित पवार परवाच म्हटले की मी नम्र प्रांजळ माणूस आहे, वरिष्ठांचा सन्मान आदर ही माझी संस्कृती आहे, ज्येष्ठांबद्दल मला अतिशय प्रेम आहे, ज्येष्ठांबद्दल मी कधीही त्यांना अवमानित करत नाही. आता ज्येष्ठांबद्दल एवढं ममत्व असणारा माणूस आणि असं जर झालं की नाही शरद पवारांना बोलावू नका, नाही बोलावलं तर तिघांवर ठपका असेल काय? सुसंस्कृत पद्धतीने शरद पवारांनी विनंती केली आणि हे लोक मात्र असं का वागतायत, हा ठपका आहे. पण आले sharad pawar तरी पुन्हा त्या बातम्या उमटतील कारण नसताना. कारण नसताना म्हणजे मुळात त्या नमो महारोजगार मेळाव्याचं मायलेज कारण नसताना शरद पवारांना दिलं जाईल. तिथे जे काही रोजगाराची पत्र दिली जातात, तिथे काही जे काही लोकांना रोजगार दिले जातात, ते कारण नसताना sharad pawar आले म्हणजे सोबत सुप्रिया सुळे आल्या, म्हणजे तो नमो महारोजगार मेळावा बाजूला पडेल आणि जणू काही बारामती लोकसभा मतदारसंघाचाच कार्यक्रम आहे असं होईल आणि श्रेय सुप्रिया सुळेंना मिळेल. ही किती पंचायत आहे. त्यामुळे कार्यक्रमाला बोलावणं ही अडचण आहे, शहाला त्यांच्याकडे जाणं ही अडचण आहे. बरं, आता जेवायला बोलावलंय, आता जेवायला जायला अडचण काय? पण जेवायला गेलं तर मग तिकडे कार्यक्रमाला बोलावलं पाहिजे ना, कार्यक्रमाला बोलावलं नाही आणि जेवणाचं आमंत्रण स्वीकारलं, अशी सगळी पंचायत करून टाकलेली आहे. बरं, आमंत्रणामध्ये अजित पवारांना पण आमंत्रण आहे की अजित पवार आपणही या. अजित पवार परवा असं म्हणाले होते की खरं म्हणजे अपघाताने मी राजकारणामध्ये आलो, कोणी काही माझ्यावर काही स्वतःहून काही मला दिलं किंवा केलं असं नाहीये. तेव्हा एका तरुणाची गरज होती आणि मी कुटुंबीय होतो. आता कुटुंबामध्ये हे तरुण एकटेच होते का, हा मुद्दा आहेच ना. मी आत्ताच एवढे तरुण आहेत, रोहित पवार आहेत, त्यांच्यासोबत पार्थ आहेत, जय आहेत, एवढे सगळी बाकीची मंडळी आहेत, तेव्हा नव्हते का? राजेंद्र पवारांनी खुलासा पण केला की अजित पवार जेव्हा तुम्ही उत्सुक होता राजकारणामध्ये उतरायला तेव्हा कारखान्याच्या निवडणुकीमध्ये मलाही उतरायचं होतं, पण माझे वडील आप्पासाहेब पवार हे तेव्हा हयात होते आणि आप्पासाहेब मला असं म्हणाले की तू शेतीकडे बघ. आणि आनंदराव पवार हे आणखी एक बंधू आप्पासाहेब आणि शरद पवारांचे, प्रतापराव पवारांचे, तर आनंदराव पवार वारलेले होते, तर वारलेल्या भावाचा मुलगा त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे म्हणून अजित पवारांना ती संधी ठरवून दिली गेली. आणि मग त्याच्यानंतर पुन्हा त्यांना कारखान्यावर त्यांना निवडणूक लढवता आली. त्याच्यानंतर पुन्हा त्यांना पुणे DCC bank त्याचं चेअरमन आणि हे मिळालं, मग पुन्हा 1991 मध्ये लोकसभा मिळाली वगैरे वगैरे. पण मुळामध्ये हे तुम्हाला जे मिळालं ते अपघाताने मिळालं नाहीये, तर ते तुम्हाला ठरवून कुटुंबाने विचार करून ठरवलं की कुटुंबियांपैकी आता कोण हे करेल. आनंदराव पवारांचे, आनंदराव पवार दिवंगत आनंदराव पवार आपले बंधू गेलेले आहेत, त्यांच्या मुलाला ही संधी मिळाली पाहिजे म्हणून दिली. एनिवे, आता त्या आनंदराव पवारांचे चिरंजीव अजित पवार या जेवणाचं निमंत्रण स्वीकारतील का? चहापानाचं निमंत्रण स्वीकारतील का? आता बारामतीमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर पहिल्यांदाच येत आहेत, असं अजित पवारांबद्दल नाही, अजित पवार बारामतीचेच आहेत, ते जेवायला जायला अडचण काय? सगळ्यांची एकाच वेळी किती एक समयावच्छेदे करून जी काही कोंडी करून टाकलेली आहे आणि केलंय काय, जेवणाचं आमंत्रण. म्हणजे डिनर डिप्लोमसी असते, पण हा डिनर अटॅक आहे.
मी आतापर्यंत मी डिनर अटॅक ही कल्पना कधी पाहिली नव्हती. म्हणजे पॉलिटिकल सायन्समध्ये डिनर डिप्लोमसी हा प्रकार भरपूर आहे की जेवणाच्या टेबलवर अनेक मतभेद आपण विसरू शकतो आणि जेवणाच्या टेबलवर अनेकदा थोड्याशा अनौपचारिक गप्पा होतात, इन्फॉर्मल गप्पा होतात. त्यामुळे बाकीच्या गप्पांपेक्षा ह्या गप्पा जरा वेगळ्या असतात, अराजकीय असतात. कुठल्याही स्तराच्या अनुषंगाने, केवळ पॉलिटिकलच नव्हे, अगदी शासकीय, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह किंवा कॉर्पोरेटमध्ये सुद्धा या प्रकारच्या गोष्टी असतात की आपल्याला डिनरवर बऱ्यापैकी गोष्टी होतील, डिनर डिप्लोमसी असते. पण ही डिनर डिप्लोमसी नाहीये, हा डिनर अटॅक आहे. जेवणाचं आमंत्रण दिलंय आणि सगळ्यांची कोंडी करून टाकलेली आहे. आता 2 तारखेला शनिवारी नक्की काय होईल हे बघायला तुम्ही उत्सुक असणार, मी पण उत्सुक आहे. एक लक्षात घ्या, ज्याप्रमाणे शरद पवारांनी हा अटॅक केलेला आहे तसेच ज्यांच्यावर ते आक्रमण केलेलं आहे तेही लोक काही सोपे नाही आहेत. ते एकनाथ शिंदे आहेत, ते देवेंद्र फडणवीस आहेत, ते अजित पवार आहेत, तेही राजकीयदृष्ट्या तेवढे सक्षम आहेत. त्यामुळे शरद पवारांचा हा हल्ला कशा प्रकारे परतवून लावायचा याचं भान याही तिघांना असणारच आहे. आणि हा हल्ला आहे याची कल्पना त्यांना आहे, कारण ही आमंत्रण नाकारले सपशेल तरीही वेगळा मेसेज जाईल, स्वीकारली तरीही कदाचित अडचण होईल. याच्या मधला मार्ग निश्चितपणे काढला जाऊ शकतो, याच्यात काही शंका नाही. फक्त मला असं वाटलं की राजकारणामध्ये अनेक अनेक आयुध असतात, अनेक शस्त्र असतात. डिनर अटॅक हे आयुध सुद्धा कसं आहे तुम्ही बघितलं असेल की आतापर्यंत राजकारणामध्ये अनेक आयुध पुढे आलेली आहेत. त्या सगळ्या आयुधांचा मी आत्ता उल्लेख करत नाही, पण हे एक आयुध म्हणून या पत्राचा विचार केला पाहिजे असं मला वाटलं आणि म्हटलं सहजपणे तुम्हाला हे सांगावं. एनिवे, बाकी बोलत राहूच.